तर मित्रांनो, आम्ही भात कापायला आलो. हे देखा, इकडे कापलेला आहे आणि इकडे कापायचं आहे. हे बघा, आणि बायको कापिते भात. काप पटापट. भात कापायचा आहे. आणि हे बघा, इकडं केवढा भात आहे आम्हाला, एवढा कापायचा आहे आम्हाला अजून.
हो, आम्ही कापणी करा आलो. भात कापायचा आलो आमचा.
आणि इकडे वाळात घ्यायला जातं. देखा, हे वाळात गेला आम्ही.
आणि पडला सगळा भात. असं कापायला लागात, असं कापायला लागात, वाळत घालायला न्या लागात मग.
हे बघा, इकडे वाळत घाल जातं. पाण्यानं पुरी देणं केलंय. हे बघा, सगळा पाडून ठेवलाय. हे बघा. सगळा पाण्यानं पाडून ठेवला आहे.
मित्रांनो, देखा कसा भात काप जातो. नवरा भात कापितो.
पाण्यानं पुरी वाट लावून तिकडे.
पाण्यात सगळा पाडला आहे. अख्खा बुडी पाडला होता.
हे देखा इकडं. देखा,
असं कापायला लागात,
पाण्यानं पुरी वाट लावून तिकडे भाताची.
वाळत घालायला जात.
अजून आम्हाला 7-8 दिवस लागतील भात कापायला.
एका मग दुसऱ्या शेतात आलो आता. आणि इकडं कापाय आहे आणि शेतात पाणी आहे आमचे. कसं पाणी आहे. इकडं वाळत घातलाय कसा. इकडं उलास कापलाय आणि पाणी दिसत. कशीला आवडे. मग तुम्हाला आता दुसऱ्या शेतात नेतो दावायला. तिकडे आमचा भात पडलेला उगवला त्या अख्खा. या कापून झाला आहे. वाळात घायला इकडं जागा नव्हतं ते बांधाव घातला. मित्रांनो, हे देखा किरवा कसा उकरला. बघा, याच्यात किरवा असा आहे. पाकड्या दिसत्या. गेला आत पळाला. आणि देखा आकाशात कापला आहे. आज बांधा आहे त्या. जरा कसा पीक जास्त आलाय पण पाण्यान दैना केली. आका पडलेला. बाबा, हे देखा कुठं पडत आहे.
देखा कसं पडलाय भात आमचा, अर्धा उभा आहे, अर्धा पडलाय. आणि आमचा शेत देखा कसला मोठा आहे, अजून आवडा कापाय आहे.
ते गाडा गाडा करत होता होय ना.
इकडेशी आणि जागा नाही वयाचा वाळत घालायला, तिकडे सडकावून न्या लागत वाळत घालाय. एवढा कापलाय, अजून असना कापाय आहे. आणि गुला देखा कसं आहे, असं गुला पक्का शेतात आमचे. पोरा देखा काही मजा करतात आणि गादुया सांगता. देखा आणि आम्हाला अशात बांधाय अजून कापलेला आहे त्या. देखा अर्धा खाला आहे, म्हशी खाला आहे त्या. बघा कसा अजून ऊन नाही पक्का पडला, ते नाही बांधला. ऊन पडेल मग सगळा वाळेल मग बांधायला.
मित्रांनो, या देखा आमचा भात उगवलाय. हे देखा परत देऊ गेलाय भात. हे बघा केवढा आहे, सगळा वरती निघालाय उगवून. हे देखा सगळा पाण्यात वाट लावला, सगळा भात पाडून टिकला आहे. हे बघा केवढा आहे. एवढा कापायचा आम्हाला अजून.
ते तिकडे बराच उगवला.
तर मित्रांनो, आता आम्ही चिकन शिजवायला आलो आणि या इकडं फाट्या दिल्यात बायकोना.
आणि चिकन आहे,
याच्यात तो सामान दिला आहे, मीठ मसाला. आणि ह्या तांब्या पुढे आलो शिजवाय. आता दगडी न्याय लागतील चूल बनवाय.
चूल बनवायची आम्हाला
पाट्या तेवढ्या सांगितलं का?
आवड्यास आणि का नाही लागते.
इकडं आंब्या पुढे मस्त सावलं आहे, त्यात आम्ही बनवतो चिकन. अजून आम्हाला भात कापायचा आहे. हा, लय ऊन पडला आहे. येतं बनेत का
कोट येत का ते तिकडं मोर तिकडं तिकडे मस्त सावले,
सावले पुढे? हा. चल मग तिकडं. येतात आम्ही चूल बनवतो. ते मोठे काय ते
मस्त सावले आहे.
या पाट्या आणल्या आहेत बायकोना.
आणि चिकन आणलाय आणि दाना
या आम्ही चिकन आणलं आहे. याच्यात दाणा आहेत. अरे दाणा का नाही दाणा दगडी आणाय.
दाना बारकल्या दाना दगडे आहे.
इकडं आंबा आहेत, आंब्याची सावरले का थोडं बाहेर आहे.
आणि चिक्कू आहे पण बाजूला नाही.
तू दगडी आणा जात. चला आता दगडी आणा जातो, चूल बनवून देतो बायकोला. आता आम्ही दगडी आणायला आलो, चूल बनवाय.
चूल बनवायची आम्हाला.
एक आहे ते बघ दगडी, हे बघा दगडी कोवडा आहे मातीसाठी काय जे दगडी. आता आम्ही दगडी नेतो चूल बनवाय.
ते होईल ना?
हा
होईल काय?
काय ना अजून एक घ्या लागेल ना, म्हणजे या दगडीने जाते हा चूल बनवाय. एकच आहे थोडं बनवायचं, दोन का तीन?
एक अजून अजून कवड्यात दोन लागते, एकच बनव.
एकच बनवू ना. एक आम्हाला चूल बनवायचे.
मा नवरा चायला आहे दगडी आणायला. मा एक आणले, आता तो आणतो. मटी सांड राव.
हा
आता तो दोन दगडी आणतो, दोन्ही हातात दोन. मा एकीच आणली, मला उचलून होती,
तर मित्रांनो या दगडी गेल्या चुलेला.
त्यानं दोन्ही हातात दोन्ही आणल्या.
हा
लुंगला का
लुंगलो मग काय या दगडी एका दगडी चूल बनवाय. ये होती मोठी झाले बा. एक एक इथं का आमची gavthi चूल आहे, gavthi चूल आम्ही बनवायला गेले.
असे बनवायला लागत आहे.
बस का काम मला टॉक्सी ठेवून द्या आधी, बघ बसत आहे का आता गटात यार
बजा मोठे झाले. अंगल सारखं
अशी बनवायला. बस का एवढे
अजून सारखं
एवढे
हा बसले का?
पडणार ना बस.
न पड.
मित्रांनो आम्ही चिकन आणलं आहे, हे देखा चिकन आणि gavthi चुले आहे.
यानंतर कसं आहे,
ते आम्हाला चिकन शिजवायचं आहे.
अर्धा किलो चिकन आहे.
हे अर्धा किलो चिकन आणलं आम्ही, हे चुले बनवायचं आहे आम्हाला.
हे बघा
तो बायको नाग बाळा गेले. हे काय पाट्या मिळत जाते आहेत.
आज पेटत आहे का नाही?
पेटल ना म्हणजे आग पेटवा गेले. पेटल का हे करू
काय
इकडे पाट्या आणल्या नको नको आहेत काड्या का नुसत्या
काड्या असा
पेटले का?
काय पेटत आहे का नाही?
हे का आमची gavthi चूल कशी आहे.
आणि आता आमची आग पेटलेली आहे. हे देखा.
वलाली काय भरोसा नाही.
पाट्या आणि का नाही लागतील?
पाट्या बारीक हा.
फक्त नको मी देऊ, पाट्या कमी आहे आपलं. हा का?
आणि का नाही लागतील?
पानच्या पाट्या कपल्या त्या बुराडा आणू का?
मोठा आला लागते का?
हा.
मोठा आला लागते.
आणि याच्यात सामान आहे आमचा. म्हणजे का एक मसाला आहे काय आहे?
कर द्या दे.
इतर जे आहे याच्यात काय हे सामान आहे.
आणि पाणी ना आणला.
आणि याच्यात हे चावल आहे, त्याच्यात पाणी, पाणी आणायचा.
पाणी तिकडे आहे की कॅन आणायला लागल.
कुठे?
तिकडे आहे गाड्या शांग.
आणि एक जोरात पेटलेलं आहे आमची.
वल्लल काय भरोसा नाही. मित्रांनो, देखा माझा नवरा पाट्याने पाणी आणलाय.
एवढाच पाट्या गावल्या.
आणला का? तेवढ्याच गायला. बस.
सगळं गावल्या ते.
बस होते बजा.
त्या काय?
हा, ते ते बघ.
या पाट्या, या पाणी.
या पाणी आणलाय, पाणी उलास आहे.
पाणी आणि का नाही लागत?
कोणा नाही लागत.
तर मित्रांनो, कांदा घ्यायला आहे आणि ह्या काय बी घेणार त्याच्या टोक्यात.
लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, चिकन बनवायचं आम्हाला.
कशी जळले पूर्वी.
जळ नका.
त्याला होत पटापट. घामालाय का?
घामाला.
आणि या वाटाणा आहे तुमचा आणि त्याला आहे. एवढा आहे त्याल का?
हम्म.
या एवढा त्याल आग वाढली.
मस्त वाहून दे ना चमचमीत.
पाणी, पाणी लागेल का नको?
पाणी आहे ना.
आहे का?
हम्म.
आगी वाढलं आले पाट्या मेल. आमची गावठी चूल कशी. कोडाला या कोडाला होतो कोडाला. मसाला काय नाही?
कांदा भुजून आणले.
हा.
कांदा भुजून आहे. पेटले का?
पेटले. फुक ना पट, पेटून पटापट. 2 वाजा आला होते.
आणि आता आम्हाला भात कापायचा आहे. बघ हेर का कोड आलाय. बघू आता आमची भाजी शिजली का नाही. हे कोड आलाय भाजीला, शिजून द्या अजून आग बाळ आगवाला तर आले. हा दूर झाला मग काय. आणि इकडं आमचा देरू बसला आहे. पण देखो देखो कसा बाळा मोबाईल आणते आहे. आता आम्ही जेवतो आणि आता आम्हाला जायचं आहे, बार बांध आहे. भाजी शिजते अजून, कोड आताच आलेला आहे. इकडं कापायला आहे, हे देखा कापणी चालू आहे. आणि इकडं गाडा केला, हे देखा कशा गाडा करायला लागते. सगळा गाडा करून ठेवल्या आहेत. आणि आता आम्हाला बांधायचं आहे बारं. इकडं गाडा गोळायचा ते आहे बघ. आणि इकडं बायको गाडा करीत आहे. हे बघा कशा गाडा करायला लागतात. हे बघा अजून आम्हाला एवढा गाडा करायच्या आहेत. अशा गाडा करायला लागत आहेत. आणि नंतर आम्हाला बारा बांधायचं आहेत. अजून आम्हाला 7-8 दिवस लागतील. पाण्यात पुरी वाट लावून टाकले. हे बघा कशा गाड्या रचायला लागतात. हे बघा अशा गाड्या बनवायला लागत्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला बारा बांधायला लागता. हे बघा इकडं कशा केला गाडा, इकडं बारा बांधायला लागत. हे बघा पटापट जे लवकर, बायको दमले. आणि अजून तेवढा आहे आम्हाला गाडा कराय. आणि हे बघा कसं बारा बांधायला आम्ही असं बारा बांधायला लागत आहेत. आणि अजून आम्हाला भरपूर बारा बांधायचं आहेत. हे बघा आता रज्जता हे असं रचायला लागतं बारं. उलस बारं बांधला मित्रांनो. आणि अजून आम्हाला अजून बांधायचं आहेत. हे बघा कसं बांधलं, इकडं बांधता बारं. तर मित्रांनो बारं बांधून झाला, उलस राहिला ते नंतर बांधून. आणि आता बांधला आहे तेच आम्ही जेवण जातो. एवढं बांधला ते आता आम्ही जायलो जेवण खळ्यात. हे बघा आणि एवढं बांधायचं अजून जरा असं बांधला तेच नेतो.
तर मित्रांनो, आता डोक्यावर भारा झेला आहे. कॅमेरा बेस धरता नाही यात. हे बघा, भारा कसा झेला डोक्यावर. आणि एवढा जड आहे ना बाबा, बेकार जड आहे. आणि आता आमचे आले भारा जेवून. हे बघा कसा भारा आणलाय त्यांना. आणि अजून आणायचा आम्हाला भार. शेटान खळा केला आहे. म्हणजे असं घालावं लागतं बघा. आता कसं घालेल हे बघा असं. आणि भार आणून ठेवला अर्ध आणि अजून आणायला जायचं आहे अर्ध, उद्याला बांधून.